नमस्कार, होममेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण भरली ढोबळी मिर्च सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. ही ढोबळी मिर्च चवीला खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करा. इथे मी 250 ग्रॅम ढोबळी मिर्च घेतलेली आहे, म्हणजे शिमला मिर्च घेतलेली आहे. ही मिरची कट करताना देठाच्या वरच्या बाजूने कट करायची आणि त्याच्या आतील संपूर्ण बिया बाजूला करून घ्यायच्या. नंतर या मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. आता मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे लहान आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत. याच कांद्यामध्ये 1 चमचा कांदा लसूण मसाला आपण घालून घेऊयात. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 छोटा चमचा हळद घालूयात, 1 चमचा गोडा मसाला घालूया, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे आणि 1 चमचा धने पावडर आहे. हे संपूर्ण मसाले कांद्यामध्ये एकसारखे मिक्स करून घेऊयात. आता कांद्यामध्ये संपूर्ण मसाले एकसारखे मिक्स करून झाले की यामध्ये 4 चमचे भाजलेले शेंगदाण्याचं कूट आहे ते घालून घ्यायचं. शेंगदाण्याचं कूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून वाढवलं तरीही चालेल. आता यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेऊयात. आता या मसाल्याला जरासा ओलसरपणा यावा यासाठी यामध्ये 1.5 चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यामुळे हा मसाला पूर्णपणे ओलसर व्हायला मदत होते. आता हा मसाला आपण हाताने एकसारखा मिक्स करून घेऊयात. हा मसाला मिक्स करत असताना हाताने आपल्याला अगदी दाबून असा हा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याला हा संपूर्ण मसाला एकसारखा लागला गेला पाहिजे आणि या मसाल्यांमध्ये पूर्णपणे ओलसरपणा यायला हवा. इथपर्यंत आपल्याला हा मसाला चोळून एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा एकसारखी मिक्स करून घेऊयात. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स करून झालेला आहे. अशा पद्धतीने बघा, हाताने दाबल्यानंतर याचा अशा पद्धतीने गोळा होतोय, म्हणजे हा मसाला मिरचीमध्ये भरण्यासाठी तयार झालेला आहे. आता जी आपण शिमला मिर्च स्वच्छ करून ठेवलेली आहे ती शिमला मिर्च घ्यायची आहे, म्हणजे ढोबळी मिर्च, आणि त्यामध्ये तयार केलेला हा मसाला आहे तो भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना अगदी दाबून मसाला भरून घ्यायचा. जर असं वाटलं मसाला थोडा कमी पडतोय तर अजून तुम्ही यामध्ये चटणी, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट वाढवलं तरीही चालेल. अशा पद्धतीने बघा संपूर्ण मिरचीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. सगळ्या मिरच्यांमध्ये मी अशा पद्धतीने अगदी दाबून हा मसाला भरून घेतलेला आहे. हा मसाला या मिरच्यांसाठी पुरेसा होता. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. कढई वापरताना जरा जाड बुडाची किंवा नॉनस्टिक पॅन वापरायचा. आता यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊयात. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अगदी थोडीशी मोहरी आणि जिरे घालून घ्यायचे. चांगले तडतडले की यामध्ये भरून ठेवलेली शिमला मिर्च आहे ती घालून घ्यायची.
आता यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही आहे. संपूर्ण मिरच्या यामध्ये ठेवून घ्यायच्या, गॅस लहान करायचा आणि लगेच यावरती झाकण ठेवायचं आणि 5-5 मिनिटांच्या अंतरानं ही मिरची आपल्याला एकसारखी हलवून घ्यायची आहे. आपल्याला ही मिरची पूर्णपणे तेलामध्ये शिजवायची आहे. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. फक्त 5-5 मिनिटाला झाकण ठेवायचं आणि मधून अधून हलवत राहायचं. जी मिरचीची बाजू भाजली गेलेली आहे ती फक्त आपल्याला उलटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्याने पलटवून घ्यायची आहे, म्हणजे ही मिरची दोन्ही बाजूने एकसारखी भाजली जाईल. अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण मिरची एकसारखी मधून अधून हलवत हलवत अशा पद्धतीने शिजवून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवूयात आणि ही मिरची अजून वाफवून घेऊया. अगदी मऊसूद होईपर्यंत आपल्याला ही मिरची शिजवून घ्यायची आहे. मऊसूद झाल्यानंतर अशा पद्धतीने ही मिरची दिसायला सुरुवात झालेली आहे. यातून संपूर्ण तेल बाहेर आलेलं आहे. मिरचीच्या आत जो पण मसाला भरलेला होता तोही छान खरपूस असा भाजला गेलेला आहे. आपण ही प्रोसेस संपूर्णपणे गॅस लहान करूनच केलेली होती. आता आपण गॅस बंद करूयात आणि तयार झालेली ही शिमला मिरची आहे ती खाण्यासाठी वाढून घेऊयात. कशासोबतही खावा, ज्वारीची भाकरी असो, बाजरीची भाकरी असो किंवा चपाती असो, चवीला खूप छान लागते. बनवायलाही खूप साधी सिंपल आहे आणि दिसतानाही खूप सुरेख दिसते. यातून संपूर्ण तेल बाहेर आल्यानंतर ही मिरची अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. मिरची म्हटलं की त्यातून संपूर्ण तेल बाहेर हे येतच, हे प्रत्येकाला माहीत असेलच. आता ही मिरची खाण्यासाठी तयार आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.